सूर तुझ्या प्रीतीचे या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे कर्म. सकुशल कर्म केले की, सकुशल कर्म केले की अवघं आयुष्य, सकुशल कर्म केले की अवघं आयुष्य कसं सुखाने व्यापून जाते. सकुशल कर्म केले की अवघं आयुष्य कसं सुखाने व्यापून जाते. आयुष्य जितकं असते, आयुष्य जितकं असते तितकं जगावं माणसाने सिंहाप्रमाणे. आयुष्य जितकं असते तितकं जगावे माणसाने सिंहाप्रमाणे आणि करावे मानवी जीवन सार्थक स्वाभिमानाने. आणि करावे मानवी जीवन सार्थक स्वाभिमानाने. ज्याला मृत्यू आल्यावरही उरेल अर्थ, ज्याला मृत्यू आल्यावरही उरेल अर्थ. वरवर सिंहाची कातडी आणि आतमध्ये मेंढरीचे रूप. वरवर सिंहाची कातडी आणि आतमध्ये मेंढरीचे रूप. मुखवट्याची संख्या या दुनियेत झाली खूप. मुखवट्याची संख्या या दुनियेत झाली खूप. वरवरचं जगणं फसवं असते. वरवरचं जगणं हे फसवं असते. अंतरंगातील सत्य स्वरूप खरंच खूप हसवं असते. अंतरंगातील सत्य स्वरूप खरंच खूप हसवं असते. खरंच खूप हसवं असते.